एक एक, एक मिनिट सन्माननीय अध्यक्ष महोदय ही पहिली वेळ अशी आहे की आपण चेअरपर्सन म्हणून संपूर्णपणे जयंतरावांचं ऐकून घेतलं इथं अतुल एक एक मिनिट एक मिनिट पहिली वेळ अशी आहे की तुम्ही चेअरपर्सन म्हणून आमचं ऐकून घेताय म्हणून जरा ऐकून घ्या आम्ही काही वेगळं बोलत नाही अध्यक्ष महोदय इथं अतुलकर भातकळकरजी तुझी बसलेत आमचे पराग जी अडवानी कुठे दिसत नाहीत यांची मागची सगळी अशासकीय बिलं काढून बघा सुधीर भाऊ काढून बघा आमची नका काढून बघू ती अशासकीय बिलं बिलं म्हणून आपण जरी स्वीकारली नाही तरी भविष्यामध्ये सरकारला ती बिलं म्हणून स्वीकारावी लागतील अशा प्रकारची उत्तम अशा प्रकारची मार्गदर्शक बिलं ही अशासकीय असतात भविष्यामध्ये त्याचं रूपांतर हे बिलांमध्ये होतं सरकारच्या वतीनं कायद्यामध्ये होतं अशासकीय अर्थ ते सरकारने मांडलेलं नाही अध्यक्ष महोदय मी आरोप करत नाही आपण ऐकून घेत आहे मी माझ्या सहकारना पण विनंती करतो थोडं जयंतरावनी बोलले आपण समजून घ्या ओ दाबा शेलविनजी गेल्या गेल्या चारसा गेल्या चारसा अधिवेशन मध्ये एकदाही अशासकीय विधेयकावर चर्चा झालेली नाही एकदाही झालेली नाही शेवटचा आठवडा अडीच तास शेवटचा अडीच तास यावर चर्चा करण्याचे नियोजन करण्यात येईल चर्चा झाली चला ऐकून यायची तयारी नाही आणि फक्त विरोधाला विरोध करायचा काय त्याचा अर्थ आहे अशासकीय ठरावावर चर्चा कधी झाली नाही अशासकीय विधेयकावर कधी चर्चा झाली नाही शुक्रवार अडीच तास असतो अडीच तास असतात या विषय विधेयकांना काहीतरी अर्थ आहे महत्व आहे आणि म्हणून एकदा ही चर्चा झालेली नाही दोन अडीच वर्षात एकदा ही झाली असेल तर आम्हाला लक्षात आणून द्या हे अतिशय गंभीर आहे सन्माननीय सदस्य ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेब आणि सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव या दोघांचंही म्हणणं आम्ही गांभीरतेने घेतो गंभीरतेने आहे शासन आणि सरकार दोघंही त्याबद्दल गंभीर आहे आणि तुमची मागणी योग्य आहे मागणी अयोग्य नाहीच आहे की आपल्याला शेवटी आपल्या सगळी आयुधं जी आहेत ती सगळी आयुध या सभागृहातली जी आहेत त्याचा परिपूर्ण त्याला न्याय मिळाला पाहिजे चर्चा झाली पाहिजे आणि म्हणून अशासकीयच्या बाबतीतसुद्धा माझं निवेदन राहील आपण तर वर्णा घोषितच केलं आहे की आम्ही कार्यक्रम लावतो आहोत त्यामुळे तो कार्यक्रम लावावा याच्याबद्दल दुमत नाही त्यामुळे त्या बाबतीत समर्थन आहे पण मग माझा प्रश्न एक आहे की त्याबरोबर लोकशाहीचा गळा छेपू नका लोकशाहीला संपवू नका अशा पद्धतीची जेव्हा आपण चर्चा करतो त्यावेळेला सन्मान सदस्यांनी आम्हाला हे सांगावं ना की अडीच वर्ष तुमचा मुख्यमंत्री होता अडीच वर्ष तुमचं सरकार होतं किती शासकीय ठराव झाले किती शासकीय विधेयकांवर चर्च... चर्चा अशासकीय विधेयकावर चर्चा आली किती अशासकीय मुद्द्यावर चर्चा झाली त्यावेळेला लोकशाहीचा घडा भेटला नाही अध्यक्ष महोदय अशासकीयशी चर्चा होणे अपेक्षितच आहे पण आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याला दाखवतो चार बोट आपल्याकडे येतात हे पण आपण हो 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 त्या ठिकाणी लक्ष घेतलं पाहिजे आणि म्हणून अध्यक्ष महोदय तिसरा मुद्दा मी सांगतोय की होय अशासकीय चर्चा झालीच पाहिजे त्याचे विरोधी नाही पण अध्यक्ष महोदय त्यांनी नावं घेतली भातकळकर अळवणी तुमचंही आम्ही नाव घेतो अध्यक्ष महोदय हे सरकार इतकं संवेदनशील आहे ना की अशासकीय ठराव मांडण्याआधी किंवा मांडल्यानंतर त्या विषयाचा ताबडतोब सरकार निर्णय करते आणि म्हणून चर्चा जरूर झाली पाहिजे पण चर्चेतल्या गाभावर निर्णय करणार आहे सरकार आहे एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचं आहे चला प्रस् प्रस्ताव प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे दुसरे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे प्रश्न असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे दुसरे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे काय अनुकूल असतील तर होय म्हणावे प्रतिकूल असतील तर नाही म्हणावे होईचे बहुमत होईचे बहुमत प्रतिकृत संमत आहे चला औचित्य औचित्याचा मुद्दा घेऊ हिरामन खोसकर अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये